नुकत्याच पार पडलेल्या शिवजयंतीनिमित्त वाळूच्या कणावर अतिसूक्ष्म शिवरायांची कलाकृती साकारणाऱ्या अक्षय मिस्त्री यांनी आता येणाऱ्या शिवरात्रीनिमित्त श्री महादेवांची कलाकृती बेलाच्या पानावर साकारली आहे. बेलाच्या पानावर महादेवांची ही कलाकृती साकारण्यासाठी साधारणतः 20 मिनिटांचा कालावधी लागला. या कलाकृतीमध्ये ॲक्रेलिक कलर्सचा वापर करण्यात आलाय. या कलाकृतीची उंची 1 इंच तर लांबी 2 इंच अशी ही कलाकृती बनवण्यात आली आहे. यापूर्वी त्यांनी शंखावर, दगडांवर महाकाय अशा विविध कलाकृती बनवल्या होत्या. शिवरात्रीनिमित्त बनवण्यात आलेल्या महादेवांच्या कलाकृतीचं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घेऊया.
नमस्कार, मी चित्रकार अक्षय मेस्त्री. महाशिवरात्रीच्या निमित्ताने बेलाच्या पानावरती महादेवाचं चित्र साकारलंय. एक वेगळीच कल्पना, एक वेगळीच संकल्पना. हा चित्र साकारायला ॲक्रेलिकचा कलर वापरलाय आणि एक महाशिवरात्रीच्या निमित्ताने हे चित्र साकारलेलं आहे. धन्यवाद.